नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका कमी वेळेतच खूप लोकप्रिय ठरली. सध्या मालिकेत एक धक्कादायक वळण आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. काहीच दिवसांपूर्वी मालिकेत जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा थाटामाटात पार पडलेला आहे. यावेळी मात्र जयंतचा खरा चेहरा प्रेक्षकांसमोर आलेला आहे. जयंत हा खूप संशयी, क्रूर, विक्षिप्त वृत्तीचा आहे, पण जान्हवीच्या बाबतीत तो खूप पॉझिटिव्ह आहे. जयंत हा संशयी वृत्तीचा असला तरी त्याचं जान्हवीवर खूप प्रेम आहे, पण ज्या गोष्टींमुळे जान्हवीला त्रास होतो त्या गोष्टी तो संपवून टाकतो. काहीच दिवसांपूर्वी मालिकेचा एक प्रोमो समोर आला होता, ज्यामध्ये जान्हवी एक झुरळ पाहून घाबरते, तेव्हा जयंत ते झुरळ चिरडतो व ते दुधात टाकून पितो. त्याचं हे भयंकर रूप पाहून जान्हवी खूप घाबरते. हे सर्व पाहून जान्हवीला धक्काच बसतो आणि जयंत हा खूपच धक्कादायक प्रकार करतो. मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की जान्हवीची प्रकृती बिघडते तेव्हा जयंत तिला डॉक्टरकडे घेऊन जातो. तेव्हा जयंत डॉक्टरकडे घेऊन जातो तेव्हा डॉक्टर जान्हवीला हात लावून चेक करतो. हे जयंत पाहतो आणि तो प्रचंड चिडतो. त्यानंतर तो जान्हवीला घरी सोडून परत हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या डॉक्टरचा खून करतो. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की लक्ष्मी निवास ही मालिका कन्नड मालिका लक्ष्मी निवासा या मालिकेचा रिमेक आहे. त्यामुळे त्या मालिकेत जसं दाखवण्यात येणार आहे तसंच लक्ष्मी निवास या मालिकेत दाखवण्यात येणार आहे. जयंत कितीही क्रूर दाखवला तरी त्याचं जान्हवीवर खूप प्रेम आहे. त्यामुळे जान्हवीला जे कोणी त्रास देईल तो त्यांना सोडणार नाही. मग ते त्या जान्हवीचे आई वडील असले तरीही तो त्यांना सोडणार नाही. तर मंडळी, लक्ष्मी निवास ही मालिका तुम्हाला पाहायला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.